Bhima Kitchen'sमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज इडली कशी बनवायची ते पाहूया. हा ग्लास आहे ना, मी 1.5 ग्लास तांदूळ घेतलेत आणि 0.75 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. ते आपण भिजत घालूया. पातेल्यामध्ये पाणी घेतले, त्या पाण्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ टाकून घेऊया. हे डाळ आणि तांदूळ आपण 2 पाण्याने धुवून घेऊया. तांदूळ आणि डाळ मी 2 पाण्याने धुवून घेतले. आता आपण ते रात्रभर भिजत ठेवूया. याच्यावर झाकण ठेवूया. तांदूळ भिजलेले आहेत, आपण स्वच्छ पाण्याने धुवू आणि बारीक वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात आपण तांदूळ टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया. थोडंसं पाणी पण टाकू. बारीक वाटून घेऊया. वाटून झालेलं आहे आपलं. जास्त बारीक पण नाही आणि जाड पण नाही, असं मध्यम वाटायचं. तांदूळ आणि डाळ आपली वाटून झालेली आहे. आपण त्याच्यात भिजवलेले पोहे घालणार आहोत. ते पण वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. ते बारीक वाटून घ्यायचे मीठ टाकून. पोहे नसेल तर तुम्ही भात पण शिजून घालू शकता वाटून. त्यांनी इडली खुसखुशीत मऊ होत बनते. पोहे पण आपले वाटून झालेले आहेत, पहा एकदम बारीक वाटले मी. पोह्याचं वाटून आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे पण छान मिक्स करायचं. हे एकत्र झालं पाहिजे, त्याच्यामुळं 5 मिनटं छान फेटून घ्यायचं असं. हे असं एकजीव केलं की हे आपण संध्याकाळपर्यंत काय करायचं, झाकून ठेवायचं. आपण पाहूया पीठ तयार झालं की नाही. छान जाळी पडलेली आहे. आपण आता इडलीच्या भांड्याला तेल लावून त्याच्यात इडल्या टाकून घेऊया. आपण कुकरच्या भांड्यात पाणी टाकून लिंबाच्या फोडी टाकून घेतलेल्या. आता याला छान जाळी पडलेली आहे. हे पूर्ण हलवून नाही घ्यायचं, असंच घ्यायचं आणि असं टाकायचं.
हे जे छिद्र आहेत ना, याच्यावर ही इडली गेली पाहिजे, मग त्याला वाफ लागते. पूर्ण भरलेले तर हे असं आपण ठेवून घेऊया, झाकण ठेवूया. आपण 20 मिनिटासाठी गॅसवर कुकर ठेवूया. इडल्या झाले की नाही पाहूया आपण. तसे 20 मिनटं झालेले आहेत. तुम्हाला जर चेक करायचं असेल तर असं करायचं. पहा, इडली तयार झालेली आहे. आपण थंड करायला ठेवूया. हे थंड झालेलं आहे. आपण आता इडली काढून घेऊ. असं फिरून घ्यायचं. आपल्या इडल्या तयार झालेल्या आता. हे पहा किती लुसलुसीत झालेले आता आणि याला जाळी पण पडलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.